उत्तर भारतीयांची छठ पूजा या पवित्र सणाला तीस ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता सूर्यदेवतेची आराधना करून सुरुवात झाली. या प्रसंगी क्षेत्राचे आमदार तथा माजी मंत्री सुनील केदार, वेकोली सावनेर उपक्षेत्र व्यवस्थापक सावनेर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष किशोर धुंडेले, वाघोडा ग्रामपंचायतीचे सरपंच व सदस्य व मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी माजी मंत्री सुनील केदार म्हणाले की ही छठ पूजा वैश्विक समरसतेचे प्रतीक असून भारतीय संस्कृतीची ओळख आहे, जिथे सर्व धर्माचे लोक एकत्र येऊन हा सोहळा मोठ्या दिमाखात साजरा करतात. सूर्यदेवाला खऱ्या मनाने जे काही मागितले ते लगेचच पूर्ण होते. आपल्या संस्कृतीत महिलांना विशेष स्थान आहे. याचे कारण म्हणजे स्त्री मग ती आई असो वा बहीण, नेहमी पूजा करते तेव्हा ती स्वतःसाठी नाही तर संपूर्ण कुटुंबाकरिता ईश्वराची आराधना करते. या कार्यक्रमातही तेच दृश्य आहे. या भागाचा आमदार या नात्याने सर्वांच्या मनोकामना पूर्ण होत आणि सर्वधर्म समभावाचे वातावरण कायम राहावे अशी मी सूर्यदेवतेला प्रार्थना करतो, असे मनोगत याप्रसंगी त्यांनी व्यक्त केले. छठ पूजेचा दुसरा दिवस म्हणजे एकतीस ऑक्टोबर रोजी पहाटे चार ते नऊ या वेळेत उगवत्या सूर्याचे विधिवत पूजन वेकोलीच्या सावनेर प्रकल्पात असलेल्या छठ घाटावर या पवित्र सणाला उत्तर भारतीयांसह हजारो स्थानिक नागरिक आपापल्या कुटुंबांसह पोहोचतात आणि भगवान सूर्य देवताचे पूजन करून आशीर्वाद घेतात. सदर छठ पूजा उत्सवात क्षेत्राचे आमदार व माजी मंत्री यांची उपस्थितीमुळे आयोजकांमध्ये उत्साह निर्माण होतो, हे विशेष. दरवर्षी हा महाउत्सव यशस्वी करण्यासाठी वेकोलीच्या छठ घाट समितीसह सर्व युवा संघटना, वेकोलीमध्ये कार्यरत सर्व कार्यकर्त्यांचे आयोजन करण्यात आले होते. तीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सूर्यास्त व एकतीस ऑक्टोबर रोजी सूर्योदयाच्या वेळी होणाऱ्या छठ पूजेच्या कार्यक्रमात उत्साहाने सहभागी होऊन छठ पूजा घाटावर पोहोचून उत्सवाचा आनंद लुटतात. या भव्य आयोजनाच्या यशस्वीतेसाठी युवा शक्ती विकास मंचाचे अध्यक्ष श्याम चव्हाण, महेश पटवा, अशोक निंबाळकर, भालचंद्र गाझीपुरी, गुणवंत लांजेवार, कमलेश द्विवेदी, किशोर हिरकणे, सुनील मेंढे, दुर्गाप्रसाद केंठाळ, मुकेश झारबडे, निरवडे आदींनी परिश्रम घेतले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिनेश सोळंकी, रविराज इंगोले, लाला सलमानी, सुफी मुकद्दर भाई, राजेश जयस्वाल, विश्वंभर तिवारी, राजेश चव्हाण, विकल त्रिपाठी, अनिल वाघ, दामू कराडे, नरेश नागलकर, प्रभुदास पाली आदी परिश्रम घेत आहेत.
चाहे दुनिया बदल जाए, छठ पूजा सुनील केदार और वाघोड़ा ये नाम बदलेगा, ये ध्यान में आप रखना। इसलिए मैं आज पर आज इस पर्व के ऊपर हम सब लोग भाईचारा के साथ है। हमारी बहनें, हमारे बच्चों ने जब जब झोली फैलाई है, सूर्य भगवान ने कभी इनकी झोली खाली जाने दी नहीं। ये हमारा आज तक का इतिहास उसमें है। मुझे सब एरिया साहब बोल रहे थे अभी, बस मेरे बाजू में खड़े थे, अभी नए नए ज्वाइन, आपको सबको मालूम, बोले मेरे को लगा नहीं यहाँ पे लोग आएंगे। इसे कलरफुल इवेंट आप ये देखोगे, कलरफुल इवेंट, सब लोग जो खड़े हुए हैं सब जन एक दूसरे के साथ कंधा कंधा लगा के खड़े हुए हैं। कोई किसी को बोल नहीं रहा कि सीधे, सब अपने लाइन से बराबर जा रहे हैं, किसी को कोई धक्का मारता नहीं, कोई किसी से ऊंची आवाज में बात करता नहीं कि मेरा परिवार सुखी रहे। आने वाले दिनों पे मेरे परिवार और मेरे परिवार के लोग के ऊपर आंच नहीं आए और मेरा परिवार हर टाइम के लिए रोज उसमें वो तरक्की करते रहे, ऐसी प्रक्रिया की प्रार्थना ये हमारी माताएं, बहनें और बच्चियां करते थे।
Piyush Jinjuwadia, Vidarbha news, Saoner.